<clears throat> बघा, पाचलेकर महाराजांजवळ माझे वडील गेले.
गुरुदेव दत्त.
कवी होते, पोलीसमध्ये काम करणारे होते. त्यांना आधी दृष्टांत झाला, पण गुरु कशी खेचून घेतात. आणि त्यांचे दोन प्रश्न होते. ते कधी भक्ती मार्गात, कधी देवाजवळ, कधी मंदिरात जात नव्हते, पण सगळ्यांशी प्रेम करणारे आणि निर्मळ स्वभाव. तर समाजामध्ये असे दोन <clears throat> गट आहेत. एक जड म्हणणारे, त्यांना फक्त काम काम करतात आणि हे, पण त्याच्यात पण चांगली माणसं आहेत, काय जड माणसं आहेत. दुसरा चैतन्य म्हणणार आहे, भक्ती. त्या भक्ती मार्गावर पण हरामी माणसं आहेत. तर <clears throat> जड पोसायला, आपला देह पोसायला ते भक्ती करतात. म्हणजे चैतन्य मानतो, देवाला मानतो, पण शेवटी जडाला हे करायला काय उपयोग त्याचा मग? बरोबर आहे ना? <clears throat> तर ते वडिलांचे दोन प्रश्न होते. परमेश्वर आहे का? पाचलेकर महाराज संचारेश्वर मोठी पोचलेली असती, चुटकी वाजवली की दत्त महाराज येणार समोर. हो म्हणाले.
हो हो
जास्ती ज्ञान पाजळत नाही बसले. पहिला प्रश्न काय? परमेश्वर आहे का? हो म्हणाले. दुसरा प्रश्न, तो भेटतो का? तू नाहीसा हो, महाराज म्हणाले, तो भेटेल. बस, त्यांचा विश्वास बसला. पहिला अनुष्ठान मुलुंडला आश्रमात केलं, दुसरं अनुष्ठान खामगावला गेलं, पाचव्या दिवशी दत्तात्रय प्रगट. ह्या गोष्टी सांगायच्या नसतात, पण त्यांनी सांगितलं. मग महाराजांनी प्रवचन सांगितलं, तुम्हाला जे अनुभव येतात ते सांगायचे नसतात, तर परत ते अनुभव येणार नाहीत. आता दत्तात्रय भगवान 200 वर्ष तप केल्याने मिळत नाही. मी 28-29 खामगावला अनुष्ठान केली, एवढी पॉवर हाऊस आहे, तशी व्यवस्था गाणगापूरला पण नाही. असं ते सगळं असताना ह्या गोष्टी झालेल्या. श्री गुरुदेव दत्त.
हो.